Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Foam washing, ceramic coating, interior cleaning, German technology, engine decarbon, three D wheel alignment, wheel balancing, all car suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर एकतीस चोवीस. वायफळे येथील खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके जेरबंद. एलसीबीची पुणे येथे कारवाई, चोवीस तासात आवळल्या मुसक्या. तालुक्यातील वायफळे येथील रोहित संजय फाळके याच्या खून प्रकरणी मुख्य संशयित आरोपी विशाल फाळके याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने पुणे येथे ही कारवाई केली. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात आरोपीच्या मुसक्या आवळण्यात या पथकाला यश आले. वायफळे येथील संजय फाळके व विशाल फाळके यांच्या कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ कारणावरून वाद होता. गेल्या काही वर्षात हा वाद विकोपाला गेला होता. दोन्ही कुटुंबांनी एकमेकांना मारहाण केल्याच्या घटना घडल्या आहेत. यातूनच दोन्ही कुटुंबातील अनेकांवर यापूर्वी गुन्हेही दाखल झाले आहेत. गेल्या काही वर्षात या कुटुंबामधील वाद वारंवार उफाळून येत होता. गाव पातळीवरील हा वाद मिटवण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे दोन्ही कुटुंबामधील वाद तेवतच होता. दोन्ही कुटुंबाकडून एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. दरम्यान गुरुवारी सायंकाळी विशाल फाळके हा आपल्या साथीदारांसह वायफळे येथे बसस्थानक चौकात आला. त्या ठिकाणी त्यांनी रोहित फाळके व त्याच्या मामांची मुले आदित्य साठे व आशिष साठे, राहणार कुडची, तालुका कवठेमहांकाळ यांच्यावर तलवार व कोयत्याने हल्ला चढवला. यावेळी रोहित हा घराकडे पळून जाण्यात यशस्वी झाला, मात्र आदित्य व आशिष यांच्यावर वर्मी घाव बसल्याने ते रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडले होते. यावेळी त्या ठिकाणी बसलेल्या सिकंदर अस्लम शिकलगार, राहणार वायफळे यांच्यावर या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. तेही गं गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान रोहित हा आपल्या घराकडे पळून गेला. विशाल फाळके व त्याच्या टोळीने त्यांचा पाठलाग केला. घराजवळ त्याला कोयता व तलवारीने मारहाण केली. त्याला वाचवण्यासाठी त्याचे वडील संजय, आई जयश्री हे धावून आले, मात्र त्यांच्यावरही विशालसह या टोळीने हल्ला केला. हल्ल्यानंतर या टोळीने धूम ठोकली. यानंतर जखमी अवस्थेत सर्वांना भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान रोहित फाळके यांचा मृत्यू झाला, तर जयश्री फाळके यांची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. इतर तिघांवर भिवघाट येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विशाल फाळके यांच्यासह त्यांच्या पाच ते सहा साथीदारांवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, तासगावचे पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. जखमींची विचारपूस केली.
त्यानंतर हल्लेखोरांच्या शोधासाठी विविध पथके रवाना करण्यात आली. ठिकठिकाणी युद्धपातळीवर विशाल फाळके व त्याच्या टोळीचा शोध सुरू झाला. अखेर अवघ्या चोवीस तासाच्या आत पुणे येथील भारती विद्यापीठ परिसरात विशाल फाळके याच्या मुसक्या आवळण्यात आला. तो त्या ठिकाणी एक जणांकडे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे त्याला जेरबंद करण्यात आले. विशाल फाळके हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर तासगाव पोलीस ठाणे, भारती विद्यापीठ पोलीस ठाणे, पुणे शहर, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, पुणे शहर, बिबडेवाडी बिबवेवाडी पोलीस ठाणे, पुणे शहर, शिवाजीनगर पोलीस ठाणे या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले आहेत. तो मोक्कामधील आरोपी आहे. त्यामुळे त्याच्यासह टोळीला जेरबंद करण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली होती. अखेर त्याला ताब्यात घेण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.